होतं का अशी चर्चा आता सध्या सुरू आहे शिवतीर्थ हे राज ठाकरेंचे मग या स्मारभूमी अगदी आपल्याला जवळ झालेलं बघायला मिळतं असेल राज ठाकरेंचे याच ठिकाणी एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित झालेले आहेत बाळासाहेब ठाकरेंच्या कुटुंबमध्ये दमन करतील आणि या ठिकाणी यांच्यासोबत अनेक महिला पदाधिकारी आहेत उपस्थित आहेत या ठिकाणी दादर म्हणून ते इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा मोठ्याची मदत गरज आहे जे आपल्याला पाठवून तडणकर हे या ठिकाणी त्यांच्या पक्षाने निवडून आलेले माझी मदत उद्धव ठाकरे यांच्या निवडून त्यांना शिंदे फडणवीची वाढ साहेब ठाकरे स्मृतीस्थळ या ठिकाणून हे दृश्य बघतोय व माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या या ठिकाणी आलेले आहे व मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीची या ठिकाणी आता प्रचाराची सुरुवात या ठिकाणी एकनाथ शिंदे व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आपण बघतोय समोर हे दृश्य आपण लाईव्ह बघतोय कि नंतर नंतर जो मुद्दा घेत

का तुझ्या पाठीमागचे वाईल फ्री वाईट दादा साईड

आपण श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ या ठिकाणून हे दृश्य बघतोय व माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी स्मृतीस्थळावर दर्शनासाठी आलेले आहे व त्यासमोर त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे व मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीचा जो <coughs> प्रचार आहे त्या प्रचाराला आजपासून सुरुवात होते व महाराष्ट्रभरातून या ठिकाणी शिंदे सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आपण दादर शिवाजी पार्क या ठिकाणी श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावरून दृश्य बघतोय व माजी मुख्यमंत्री शिंदे एक या ठिकाणी एकनाथ शिंदे या ठिकाणी आलेले आहे व आज प्रचाराला सुरुवात होते निवडणुका लागलेल्या आहे मुंबई महानगरपालिकेचा त्यानिमित्ताने सर्व नगर सेवक वगैरे याठिका आए मदिनाकड्या म्हणजे स्टँड का एक साईडला लावून जा तुम्ही घेऊन हो दादा हो दादा ठीक आहे ना ओके लाईक करतोय काय करतोय ओ भाई आ रहे आहे आले आले અરે <laughs> આપણે <laughs>

आपण हे मुंबईमधून हे दृश्य बघतोय दादर शिवाजी पार्क या ठिकाणी श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ या ठिकाणून हे लाईव्ह बघतोय व या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहे व او تم تمي مي اور ماگے بول کر مي करतो هي تھوڑا شانط رکھ نه اتا سڀي پستر ڪري ٿو مي ڪڏهن باڳل جاتا ڇو ڏاڳل باڳل ڪنٽينيو ٿو رهيو آهي راجي

महाराष्ट्र तमाम धन्यवाद मनाप्यवाद देते तो लड़किया बहनी धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो लाडक्या भावांचेही आभार मानतो आणि सर्व तमाम मतदारांचे आभार मानतो आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत कष्ट घेऊन एका जिद्दीने या नगर परिषदेच्या निवडणुका लढवल्या आणि ऐतिहासिक असा विजय शिवसेनेला मिळवून दिला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शिवसेना चांदा ते बांदा प्रत्येक रिजनमध्ये शिवसेना पोचली घराघरामध्ये शिवसेना पोचली आणि प्रत्येक विभागातून शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले आणि हजारोंच्या संख्येने नगरसेवक निवडून आले हा ऐतिहासिक विजय आहे आणि ऐतिहासिक विजय आम्ही बाळासाहेबांच्या चरणी समर्पित करायला इथं बाळासाहेबांचं दर्शन घ्यायला आलेलं आहे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने धर्मवीर साहेबांच्या आशीर्वादाने त्यांची विचारधारा आम्ही पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे शिवसेना गेले साडेतीन वर्ष काम करती आहे मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये ते महाराष्ट्रामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आणि आम्ही टीम म्हणून काम करतो आहे शेवटी आमचा अजेंडा विकासाचा आहे आमचा अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे आणि काही लोकांचा अजेंडा फक्त आरोप प्रत्यारोप टोमणे शिव्या शाप देणं आहे आणि म्हणून लोकांनी काम करणाऱ्यांना साथ दिली आणि आरोप करणाऱ्यांना घरी बस या निवडणुकीमध्ये एक चित्र पाहायला मिळालं की महाविकास आघाडीने पराभव मान्य केला होता आणि म्हणून ते कुठेही कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे नव्हते त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं होतं राम भरोसे बाई राम भरोसे आणि लोकांनी देखील त्यांना त्या नेत्यांना महाविकास आघाडीला वाऱ्यावर सोडलं घरी बसून आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांनी जिद्दीने लढली आहे शिवसेना घराघरात पोचवली आहे येणाऱ्या महापालिकेत जसं लोकसभा लोकसभेमध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे आज एन डी एचं सरकार देशामध्ये प्रगती करतं आहे देश आर्थिक महासत्तेकडे मोदीजी घेऊन चालले आणि महाराष्ट्राचं योगदान देखील त्यामध्ये मोठं आहे आणि म्हणून देशामध्ये देखील एन डी ए सरकार आहे राज्यामध्ये महायुती सरकार आहे नगर परिषदमध्ये देखील पाहिलं काही ठिकाणी आम्ही एकत्र लढलो काही ठिकाणी वेगळे लढलो पण जर आकडेवारी पाहिली तर महायुतीला लँडस्लाईड विजय मिळालेला आहे आणि महाविकास आघाडीची सगळ्यांची मिळून बेरीज पकडली तरी एकट्या शिवसेनेची बेरीज त्यांच्यापेक्षा जास्त आहे याचा अर्थ असली आणि नकली कोण हे जनतेने न्याय जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेने दाखवून दिलेलं आहे त्यामुळे तरी, तरी आता असली नकलीवर कोणी बोलतील असं मला वाटत नाही परंतु शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची खरी शिवसेना आज इथं तुमच्यासमोर आहे आणि या शिवसेनेला या महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आता आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे महायुती आणि शिवसेना ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आलेत त्या शहरांचा विकास करणं त्या शहरांना मूलभूत सोयीसुविधा देणं चांगले रस्ते पिण्याचं शुद्ध पाणी भुयारी गटार योजना असेल उद्यानं असेल बाळा मला आठवतं आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त विकास विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण राज्यामध्ये तीनशे ब्याण्णव नगर परिषदा नगरपंचायती आहेत या सगळ्यांना नमो गार्डनसाठी एक एक कोटी रुपये आम्ही निधी दिला त्याची कामं सुरू झालेली आहे आणि म्हणून उद्यानं असतील मैदाना असतील हॉस्पिटल असतील शाळा असतील सुविधा असतील चांगले रस्ते असतील दिवाबत्ती असेल मूलभूत सोयीसुविधा असतील हे देण्याचं काम ही जबाबदारी आता आमची आहे आणि म्हणून या संपूर्ण राज्याचा सर्वांगीण विकास सर्व छोट्या मोठ्या शहरांचा सर्वांगीण विकास ही जबाबदारी आम्ही घेऊन आता पुढे जाणार आहोत आणि म्हणून ह्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकामध्ये होईल महापालिकांच्या देखील निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये देखील महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही कारण कामाची पोचपावती मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातल्या महापालिकांमध्ये कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही महायुतीला लोकसभा विधानसभा नगर परिषद आणि महापालिका यामध्ये प्रचंड असं यश मिळेल यामध्ये यामध्ये या देखील ज्या नगराध्यक्ष शिवसेनेच्या निवडून आल्या त्यामध्ये जास्ती संख्या आमच्या लाडक्या बहिणींची आहे नगराध्यक्षामध्ये पण आणि नगरसेवकांमध्ये पण त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जी आम्ही सुरू केली त्या लाडक्या बहिणीने सगळीकडे चमत्कार केलेला आहे यापुढेही चमत्कार त्या करते लाडक्या महापालिकेत देखील याचीच पुनरावृत्ती होईल कारण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे महाराष्ट्रातली जनता विकासाला प्राधान्य देते महाराष्ट्रातली जनता कामाला प्राधान्य देते महाराष्ट्रातल्या जनतेला शाप टोमणे ही संस्कृती महाराष्ट्राची नाही आणि महाराष्ट्र एक मोठं राज्य आहे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे आणि डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून प्रधानमंत्री मोदीजी आणि आमचं महाराष्ट्र सरकार राज्य केंद्र आणि राज्य डबल इंजिनचं सरकार डबल स्पीडने डबल स्पीडने या ठिकाणी काम करेल आणि या महाराष्ट्राचा विकास काय पालक महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात उद्या युतीची घोषणा होते तुम्ही कसं पाहता लोकशाहीमध्ये सगळ्यांना युती आघाडी करण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येक जण करत असतो फक्त काही युत्या आणि आघाड्या खुर्चीसाठी असतात काही सत्तेसाठी असतात परंतु आमची युती विचारांची आहे आमची युती विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाते आहे त्यामुळे फरक हा आहे की आमची महायुती जी आहे विकासाला प्राधान्य देणारी आहे जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी आहे आणि काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी एकत्र येत असतात त्यामुळे मी आपल्याला सांगतो या लोकशाहीत कोणी कोणाबरोबर जाऊ शकतो परंतु मी महायुती म्हणून आपल्याला सांगतो या महापालिकांच्या मुंबई एकोणतीस महापालिकांमध्ये महायुतीचाच भगवा विकासाचा भगवा पडके मराठी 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 माणूस आहे या मराठी माणसाला मुंबई बाहेर हकलण्याचं काम कोणी केलं मुंबईकर मुंबई बाहेर जाण्याचं का, काम घालवण्याचं काम कोणी केलं गेले अनेक वर्ष मुंबईमध्ये कुणाची सत्ता होती आणि म्हणून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर जो वसई विरार नाला सोपारा इकडे अंबरनाथ बदलापूर वांगणीला गेलेला मुंबईकर या मुंबईकरांना आम्ही पुन्हा मुंबईत आणणार आहोत त्यासाठी आम्ही या येत्या अधिवेशनात निर्णय घेतले वीस हजार इमारतींचा ओशीचा निर्णय घेतला मुक्त मुंबईचा निर्णय घेतला फानेल झोनमधल्या डेव्हलपमेंटचा निर्णय घेतला रिडेव्हलपमेंटचा निर्णय घेतला त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये जे निर्णय आतापर्यंतच्या इतिहासात कधी घेतले नव्हते ते निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आहेत लोकांना हक्काचं घर मिळालं पाहिजे कधी कोणी विचार केला लोकांना बेघर करण्याचं काम लोकांना मुंबई बाहेर जाण्याला म्हणजे वेळ जी आली ती मजबूर केलं ते कुणामुळे ही जनता सुज्ञ आहे आणि म्हणून मुंबईकर काम करणाऱ्याच्या मागे उभा राहील मुंबईकर गिरणी कामगार असेल डबेवाला असेल माताडी असेल मुंबईतला प्रत्येक चाळकरी असेल मुंबईतला गिरणी कामगार असेल या सर्वांना घरं देण्याचं काम आमचं सरकार करेल डी चाळीसारखा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून मुंबईतल्या मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार मुंबईतले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करणार मुंबई खड्डे मुक्त करणार मुंबई भ्रष्टाचार मुक्त करणार मुंबईचं प्रदूषण कमी करणार एस डी पीचे सिवरेज ट्रीटमेंट प्लांट जे प्रदूषित पाणी समुद्रात सोडतात ते आम्ही काम चालू केलंय ज्या थांबवलेल्या हो मेट्रोचं काम आम्ही सुरू केलंय अनेक कामं आम्ही सुरू केलेली आहेत त्यामुळे मुंबईकरांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आम्ही करतो या निवडणूक निकालानंतर जे रोज उठून तुमच्यावर सकाळ संध्याकाळ टीका करतात त्यांना काही सल्ला सुबुद्धी <laughs> मला जेवढ्या शिव्या शाप टोमणे जेवढे लोक टोमणे सेना मारेल तेवढी जनता माझ्या सोबत राहील

नगर परिषद नगर पालिका के उसमें लैंडस्लाइड मैंडेट मैंडेड विक्ट्री हमारे महायुति को मिली है कई जगह पर हम अलग लड़े कई जगह पर हम इकट्ठा लड़े लेकिन आखिर जब हम रिजल्ट देखते हैं तो 75 टू 80 परसेंट महायुति के पक्ष में ये विजय हासिल हुई है और शिवसेना का अगर आप सोचेंगे तो महाविकास आगाड़ी को टोटल जितने नगराध्यक्ष नहीं मिल पाए हैं उससे ज़्यादा अकेला शिवसेना ने उतने नगराध्यक्ष जीत चुके हैं इसका मतलब साफ है हमें कहते थे नकली असली नकली अभी लोगों ने बता दिया है असली कौन है नकली कौन है हम बाला साहब ठाकरे जी की विचारधारा वाले शिवसेना है और विचारधारा को आगे बढ़ा रहे हैं हमारी महायुति विचारधारा पे हुई है हमारी महायुति विकास के एजेंडे पर हुई है और वो लोग सिर्फ कुर्सी और सत्ता पाने के लिए वो लोग ये सब जो राजनीति कर रहे हैं ये जनता जानती है इस देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एन को आगे बढ़ा रहे हैं एन को मजबूत कर रहे हैं देश को आगे बढ़ा रहे हैं देश को आर्थिक महासत्ता बनाने जा रहे हैं और इसीलिए महाराष्ट्र का योगदान उसमें काफ़ी है और ये डबल इंजन की सरकार है केंद्र से हमें काफ़ी सहाय मिलता है योगदान होता है और इसलिए महाराष्ट्र की जो स्पीड है डेवलपमेंट की तेज हो चुकी है मेरे ढाई साल का इतिहास देखो अब देवेंद्र जी के कार्यकाल का इतिहास देखो हम टीम बनकर काम करें और हमारे में इतना ही है। हमारी लड़ाई कुर्सी की नहीं है हमारी लड़ाई सत्ता की नहीं है हमारी लड़ाई डेवलपमेंट की है लोगों को क्या देना चाहते हैं ये हम देना चाहते हैं और ये इसका नगर परिषद का अंजाम जो है जो रिज़ल्ट है उसका ही वही नतीजे फिर से आने वाले मुंबई शहर अन्य महापालिकाओं में आप महायुति जीतेगी क्योंकि महायुति काम कर रही है महायुति डेवलपमेंट कर रही है मुंबई कर बहुत ही समझदार है उनको मुंबई से बाहर जाना पड़ा इसका कारण कौन है ये वो जानते हैं और जो मुंबई कर नाला सोपारा वसई विरार इधर अम्बरनाथ बदलापुर गए उनको वापस मुंबई में लाने का काम हमारी महायुक्ति करेगी क्योंकि हमने हाल ही में जो निर्णय लिए हैं ओ देने का अभी हजार बिल्डिंग को ओ देने का काम किया है पगड़ी मुक्तम मुंबई का काम किया है फनेल जोन में जोन में रीडेवलपमेंट का काम किया है कई निर्णय हमने लिए हैं मेट्रो कई रुकी पड़ी थी उसका निर्णय लिया है सबसे ज़्यादा जो मुंबई का जो क्लस्टर डेवलपमेंट है एस का डेवलपमेंट है जो रुके पड़े प्रोजेक्ट है उसके हम उसको हम आगे बढ़ा रहे हैं और इसीलिए लोगों को घर चाहिए जो जिन्होंने लोगों को बेघर किया है मुंबई से बाहर जाने का जाने पर मजबूर किया है उन्हें हम फिर से मुंबई में लाएंगे और इसीलिए मैं कहता हूँ दावे के साथ इस मुंबई महापालिका में महायुति जीतेगी सभी कारपोरेशन में महायुति जीते આ ગઈ કરતા દો દો ભાઈ આપણે કા બચ્ચે કો બચ્ચે કો આપણે કા એ મોબાઈલ મુક દે એ મોબાઈલ મુક દે એક કેમેરો કા દિલમાં કે ના મહારાષ્ટ્ર કે આ બા ગોમ ફસાતા મહારાષ્ટ્ર કે કેમેરો દિના માજુ को नहीं सभी लोगों के ऊपर आरोप लगाते हैं और जो काम करता है उसके ऊपर आरोप लगाते रहते हमारी लड़ाई की लड़ाई को वो सत्ता पाने के लिए लड़ रहे हैं हम डेवलपमेंट के लिए हमारा एजेंडा डेवलपमेंट है इसलिए कोई भी किसी के साथ अलायंस कर सकता है गठबंधन लेकिन हमें हमें विश्वास है ये मुंबई की जनता डेवलपमेंट को तोज्जा देगी डेवलपमेंट को प्रायोरिटी देगी और डेवलपमेंट जो करता है उसके साथ रहेगी और मुंबई की जनता महायुति पर भरोसा करेगी महायुतीच्या महायुतीच्या और भाई बस यार <स्थाके> देगा देगा।